Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar यांच्या विचाराला अभिवादन करून आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये प्रथमच लाईव्ह येत आहे. पाठीमागच्या काळामध्ये kaij शहरामध्ये, kaij तालुक्यामध्ये एक नौटंकी असं उपोषण या ठिकाणी घेण्यात आलं आणि त्या उपोषणाचा संदर्भ असा होता, तीस बटे एक आणि तीस बटे दोन गायरान जमीन आणि त्या गायरान जमिनीमध्ये एक रमाई नगर नावाचं वस्ती वास्तव्यास वसलेले आहे आणि त्या ठिकाणी बरेचसे भाळे भोळे भाबळे लोक वास्तव्यास आलेले आहेत आणि त्या लोकांना सोबत घेऊन त्यांचा विश्वासघात करून तहसील कार्यालयाच्या पुढं उपोषण थाटण्यात आलं आणि त्या उपोषणामध्ये या भोळ्या भाबड्या लोकांना असा आमिष देण्यात आलं की आम्ही तुमच्या नावे ही रमाईनगर जागा करून देणार आहोत. त्या आमिषापोटी हे लोक त्या उपोषणामध्ये हजेरी लावली. पण उपोषण बसल्या बरोबर बरेच लोकांचं मला असं म्हणण्यात आलं, खरा सर तुम्ही या उपोषणाला भेट दिली नाही, भेट द्यायला गेला नाही. पण मला ह्या उपोषण बसायच्या अगोदरच एक दोन तीन दिवसाला अशी चाहूल लागली होती की हे उपोषण नाही तर उपोषणाच्या नावाखाली हे लुटमार आहे. कारण तशा काही गोष्टी आमच्याकडं ऐकायला मिळाल्या होत्या आणि अगदी तेच झालं. उपोषण चालू राहिलं, दोन तीन दिवस उपोषणाचा आव आणला आणि ते उपोषण सोडण्यासाठी या देशाचं सर्वोच्च सभागृह आणि त्या सभागृहाचे सदस्य भेट द्यायला आले.
मला असं वाटतंय, एखाद्या लोकप्रतिनिधीनं, आपण देशाचं लोकसभेचे सदस्य आहात, आपण कुणीकडे चाललो आणि कोणत्या विषयाला आपण समर्थन देत आहोत हे थोडस तपासायला पाहिजे. पण असं काही न होता एक कार्यकर्ता हा माझा हाडामासाचा आहे, तो कार्यकर्ता म्हणजे या kaij शहरातला माजी नगरसेवक, त्याला kapil maske असं म्हणतात, आणि बजरंग सोनवणे यांचा हा एकदम निकटवर्तीय कार्यकर्ता, आणि त्या कार्यकर्त्याची बाजू घेऊन त्या कार्यकर्त्याचा सन्मान करून या उपोषणाला वेळ काढून भेट देण्यात आली. भेट दिल्यानंतर नको ते प्रशासनाला वेठीस धरण्यात आलं आणि नंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं की समोरच्या पार्टीला ज्यांच्या विरोधामध्ये उपोषण केलं त्या लोकांना यांनी पंचवीस गुंठे जमीन मला दे, नाहीतर मी तुझ्या विरोधात उपोषण करणार आहे, अशा प्रकारचं म्हणजे निदर्शनास आलं. मग हे असे भूखंड तुम्हाला हडप करण्यासाठी तुम्ही समाजाचा गैरवापर करत आहात का, असा मला एक प्रश्न आहे. या भोळ्या बाबड्या समाजाला न्याय देतो म्हणून जर तुम्ही त्यांचा विश्वासघात करत असाल तो तुम्हाला स्वयंघोषित नेता म्हणून घेण्याचा कसलाही अधिकार नाही. मला एक आठवतंय, हेच kapil maske ज्यावेळेस आताचे खासदार आणि bajarang bappa सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी येडेश्वरी कारखान्यावर आले, त्यावेळेस मी त्या मंचावर उपस्थित होतो. बोलत असताना हेच kapil maske नगरसेवक काय म्हणले, बाप्पा ह्या दलित चळवळीतल्या नेत्याने समाजाचं वाटोळ केलं, हे डबडे पुढारी झालेले आहेत, हे दलित चळवळीतले नेते डबडे झालेले आहेत. त्या काळापासून आजपर्यंत माझ्या म्हणजे ते डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे.
अरे ज्यांनी स्वतःचं आयुष्य ह्या समाजाला न्याय देण्यासाठी, या दलितांना न्याय देण्यासाठी खर्च केलं, ते बाबुराव पोटभरे असतील, पप्पूजी कागडे साहेब असतील, संदीपान तात्या हजारे असतील, या लोकांनी आपलं आयुष्य समाजाच्या प्रश्नावर समाजाला न्याय देण्यासाठी खर्च केलं आणि त्या लोकांना आपण दबडे पुढारी म्हणतो. कितपत योग्य वाटतं आपल्या जीवाला? ज्यांनी असे शब्द काढले त्यांनी तर आयुष्यभर पाटील पांड्यांचीच गुलामगिरी केली गुलामगिरी केलेली आहे. त्यांना दलित चळवळीचा गंध सुद्धा नसेल असं मला वाटतंय. आज कोणाच तरी अँगल घेऊन, राजकीय अँगल घेऊन नगरसेवक व्हायचं, मी आता kaij शहराचा नेता म्हणून वागायचं, हे कुठलं तरी देशमुखाचं पाटील पांड्याचं अँगल घेऊन हे सर्व समाजामध्ये दाखवायचं, इकडे समाजाचे सौदे करायचे आणि मी एक नेता समाजाचा म्हणून दाखवायचं, हे जास्त काळ टिकत नाही. आणि हे आत्ताच्या आत्ताच म्हणजे पाहायला मिळालं. शहराचं नेतृत्व करत करत मी आता तालुक्याचं नेतृत्व करणार आहे, ही भाषा ही समाजामध्ये करत राहायची. समाजाचं नेतृत्व करायला त्याला स्वतः वाहून घ्यावं लागतं, त्याग करावा लागतो आणि त्या त्यागामधून हा समाजाचा नेता बनतो. तसं काही नसताना सुद्धा तुम्ही चार गोष्टी दिशाभूल करण्याच्या लोकांना सांगून तुम्ही तुमची पोळी भाजण्याचं काम आजपर्यंत केलं. समाजाचं समाजाला न्याय द्यायचा असेल तर या दोन चार दिवसापूर्वी पाठीमागे एक पारधी समाजाचं जवळबंच उपोषण उभं राहिलं होतं. त्या उपोषणामध्ये आम्ही त्या उपोषणाच्या शेवट खोलपर्यंत गेलो. समाजाची मागणी काय आहे, त्या समाजाला वीस गुंठे जागा राहण्यासाठी पाहिजे होती. आवा सौर ऊर्जा कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर त्यांचं ते घर उठवत होते. चाळीस वर्षापासून हे लोक त्या वास्तव्यास होते त्या गायरानामध्ये. ते त्यांचे घर उद्ध्वस्त करीत होते, त्यांच्या स्मशानभूम्या उद्ध्वस्त करीत होते. आम्ही कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी अपेक्षा न करता, नाहीतर त्यांना वीस गुंठे द्यायचे आणि आम्हाला बी त्याच्यात दोन गुंठे द्या म्हणलं असतं तर आमच्यातून तुमच्यात काय फरक राहिला असता. समाजसेवा ही कशी करावी लागती ह्या कालच्या जोळबन लोक जोळबनचे पारधी समाजाचं उपोषण आणि त्या उपोषणाला मिळालेला न्याय, आम्ही त्यांना ते वीस गुंठे जागा राहण्यासाठी आणि स्मशानभूमीसाठी दोन गुंठे जागा मिळवून दिली. हे समाजसेवा म्हणतात.
लोकांच्या नावावर, गोरगरिबांच्या नावावर भूखंड मागायचे आणि मी नेता म्हणून समाजामध्ये वावरायचं. नेता कोण होऊ शकतो? त्याला समाजाला न्यायच द्यावं लागतं, कार्यच करावं लागतं. माझी एक विनंती आहे, या सध्याचे जे खासदार आहेत bajarang bappa सोनवणे यांना माझी विनंती आहे, तुम्ही अशा कार्यकर्त्यांना जवळ घेऊन स्वतःची स्वतःची पच्ची करून घेऊ नका, कारण तुमचं काम चांगलं आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीनं आज देशामध्ये बीड जिल्ह्यातून खासदार म्हणून गेला आहात आणि असे काही लोक जे गोरगरिबाच्या मुंड्या मोडतात, गोरगरिबाच्या नावाखाली भूखंड लादण्याचा प्रयत्न करतात आणि ते तुमचे कार्यकर्ते म्हणून वावरतात, तुम्ही यांना वेळीच आवर घालावा. मला एक प्रश्न पडतो, एवढं मोठं यांच्यावर ब्लेम लागला असताना तुम्ही यांना जवळ ठेवणार आहात का, हे सुद्धा मी तुम्हाला प्रश्न विचारतो. कारण बऱ्याचशा काही गोष्टी, अशा गोष्टीचा आपल्या सुद्धा चांगल्या कार्यावर परिणाम होत असतो. मी आपणाला एक विनंती करू इच्छितो या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की अशा लोकांना थोडं दूर ठेवलं तर बाप्पा चांगलं होईल. आणि समाजाला सुद्धा माझी एक विनंती आहे, आपला नेता ठरवत असताना तो नेता कोणत्या क्वालिटीचा आहे, त्या नेत्याचं कार्य काय आहे, तो नेता करतो काय, हे थोडं तपासून त्याला जवळ करण्याचं काम करा. आज या पत्रकार परिषदेमध्ये बहुजन दलित समाजाचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत, या स्वयंघोषित पुढाऱ्याला माझी विनंती आहे की या समाजाला, या दीनदुबळ्या समाजाला फसवू नका आणि या समाजाच्या नावावर कुणाची लुटमार करू नका. न्याय देता येत असेल तर द्या, नसल देता येत तर घरी बसा, एवढं या पत्रकार परिषदेमध्ये सांगून इच्छितो.